बार्शी तालुका अध्यक्ष मी नितीन कापसे. या ठिकाणी मी रात्री सोलापूरमध्ये बाजार समितीमध्ये कांदा घेऊन आलेलो आहे, कांदा विक्रीसाठी आलेलो आहे. तर या ठिकाणी हा 4 नंबर शेलारमध्ये अत्यंत ही जुना सडलेला कांदा उचललेला नाही. हे प्रचंड अशी ह्या मार्केट यार्डमध्ये कांद्याची घाण आहे. त्याच्यावर हा जो चांगला कांदा टाकलेला आहे का यार्डामध्ये, हा कांदा चांगला सध्या चांगला कांदा आहे, पण ह्या घाणीमुळे हा कांदा कमी भावात जात आहे. त्या अवघानं शेतकऱ्याचं प्रचंड असं या ठिकाणी नुकसान होत आहे. तसंच ह्या यार्डात प्रशासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी दररोजच्या दररोज ही स्वच्छता करून घ्यावी. हे दुर्गंध बघा, माशा गोंगते तिथे सगळी किती घाण आहे, प्रचंड असे एवढी घाण आहे की काही तर थांबू सुद्धा वाटत नाही. आणि शेतकरी हा रात्रंदिवस या कांद्यापाशी कांद्याची राखण करत झोपत आहे. तर माझी विनंती आहे की प्रशासनाने ही पूर्ण घाण काढावी, दररोज दररोज मार्केट स्वच्छ करावं. जसं हे धान्याचं मार्केट आहे तिथं कशी स्वच्छता आहे, तसे हे कांद्याचे आणि भाजी मार्केट ह्या दोन्हीचे दररोजच्या दररोज स्वच्छता व्हावी, ही माझी विनंती आहे. आणि ते इथे प्रशासन करावं, त्यासाठी शेतकऱ्यांना इथं झोपायची व्यवस्था होईल अशी माझी बाजार समितीला विनंती आहे. आणि मी बाजार समितीला निवेदन दिलेलं आहे, दररोज दररोज स्वच्छता व्हावी. सचिवांना निवेदन आता देऊन आलेलं आहे मी, दररोज दररोज कांद्याची स्वच्छता व्हावी ही अशी माझी अपेक्षा आहे.
प्रशिक जगताप बोलतो. इथं आहे ना मार्केट कमिटीमध्ये सध्या आता भरपूर घाण आहे, त्यामुळे इथल्या मार्केट यार्डातले जे आहेत ना कामगार, त्यांना वासाने त्रास होत असतो. तसेच ही आपल्या मार्केट यार्डामध्ये जेवढे खड्डे पडल्यात बघा, इथं घाण बिन सगळं शेतकऱ्यांचा बी सगळा माल नाश होऊन आणि कामगारांना खड्डे बिड्डे भरपूर पडलेले आहेत, रस्ते साफ नाहीत नीट. हीच निवेदन आहे की मार्केट कमिटी ही सगळा माल व्यवस्थित उचलून घ्यावं आणि कामगाराला याचा दुर्गंधीचा वास ही सहन होऊन आजारी पडू नये, हीच माझी सूचना आहे. झालं.
रोज लाखोच्या वर कर येत आहे, तरी बाजार समितीने या ठिकाणी ही जी दुर्गंध ही घाण आहे या ठिकाणी शेतकऱ्यांना म्हणजे घाणीचा प्रश्न, अगर हमाल जे असते त्यांना या घाणीतनं पूर्ण माल भरावा लागत आहे. तरी बाजार समितीने पूर्ण याची स्वच्छता करावी. आणि लासलगावनंतर महाराष्ट्रामध्ये सोलापूर हीच मार्केट यार्ड सगळ्यात मोठे यार्ड आहे, तरी ह्या आपल्या यार्डाला गालबोट लागता कामा नये. हे बाजार समितीने लक्षात ठेवून ही पूर्ण स्वच्छता करावी अशी मग माझी बाजार समितीला विनंती आहे. दुर्घटनेमुळे, डासामुळे डेंग्यू या रोगाची शेतकरी असतील, जे इथले हमाल म्हणा, अगर व्यापारी तोलार बंधू यांना ह्या रोगाची भीती निर्माण झाली असून बाजार समिती प्रशासनाने लवकरात लवकर आपली दुर्घटना हटवावी आणि इथे स्वच्छता करावी अशी माझी त्यांना विनंती आहे. नमस्कार, धन्यवाद.